आज मी मला वाटतं मिनी ब्लॉगला सुरुवात करते. तीन चार व्हिडिओ बनवले, जे काही तुमचे प्रश्न असतील क्लासेसबद्दल, ह्याच्याबद्दल, त्याच्याबद्दल. तर मला ऑनलाईन इतकं काम कसं मिळतं हे बऱ्याचदा मी सांगून झालं आहे, तरी तुमचा नेहमी प्रश्न असतो. ऑनलाईन काम कसं मिळतं म्हणजे जे काही मी ड्रेसेस आहेत ते व्हिडिओमध्ये दाखवते, बऱ्याच जणांना आवडतं. असं नाही, मला बरेच जण फोन करून हे तुमचे ड्रेसेस आम्हाला आवडतात पण आम्हाला खूप लांब पडतं, आम्हाला कुरिअर करणं जमत नाही, किंवा कोणाकोणी बोलतं की थोडंसं म्हणजे हे डिझाईन अशी आम्हाला सूट होत नाही तर आम्ही कसं शिवून घेणार, हे सगळे प्रश्न असतात. जेव्हा मी प्रत्यक्षात मी वेअर केलेले ड्रेसेस, डमीला वेअर केलेले ड्रेसेस, सगळे डमीला म्हणजे इकडे आमची डमी आहे म्हणून तिला बघून बोलते, ड्रेसेस पाहतात, त्यानंतर त्यांना वाटतं की नाही आपण शिलाई ह्यांच्याकडून एखादे दोन ड्रेस शिवून घेऊया साडीचे, म्हणून माझ्याकडे पाठवतात. आणि तेव्हा मी प ते जसं सांगतात, मला जसं वाटतं आहे, त्यांना काय सूट होईल, हे सगळं मी विचार करून त्या पद्धतीने मी ड्रेसेस शिवते. त्यामुळं मला ऑनलाईन खूप छान रिप्लाय, ऑफलाईनसुद्धा रिप्लाय आहे का तर आहे, पण ऑनलाईन जास्त आहे. कारण कसं असतं, बऱ्याच जणांना टेलरकडे जाणं, ते वेळ घालवणं, कपडा आणणं ह्यासाठी ज्या कामात असतात, म्हणजे बिझी असतात, ज्यांचं जॉब करणं असतं त्यांना बिलकुल वेळ नसतं. अशा ज्या काही माझ्या क्लायंट असतात त्या जास्त मला चौकशीसुद्धा करत नाहीत, सरळ साड्या पाठवून देतात तीन तीन चार चार पाच पाच सहा सहा. मग त्यांचे जसं जमतं तसे मी एक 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 साडीचे ड्रेसेस बनवून मी कोरिअर करते. असं नाही की एक सोबतच, असं पाच सहा साड्या दिलेत, पाच सहा साड्या एकसोबत मी कधीही स्टिच करत नाही, कारण मलाही धाकधूक असते, त्यांना कसं बसतो, त्यांना फिनिशिंग आवडते का, कारण बॉडीचं एक बोलतात ना ठेवण कशी आहे त्याच्यावरती सगळं शिलाई असतं. व्हिडिओ कॉलिंगवरती बघूनसुद्धा परफेक्ट ड्रेसेस तुम्ही बनवता म्हणून एक विश्वासाने माझ्याकडे सगळे पाठवतात. त्यामुळं मला वाटतं की माझ्याकडून ती कुठलीही चूक नाही व्हायला पाहिजे, म्हणून खूप लक्ष देऊन मी हे काम करते. कदाचित फास्ट करण्यापेक्षा मी स्लो, म्हणजे दिवसाला चार ड्रेस शिवायचे तिथं मी दोन किंवा तीन एखादा कमी शिवून अशी त्याला फिनिशिंग देते. कुठल्या कुठल्या कपड्याला खूप लक्ष द्यावं लागतं. तर अशा पद्धतीने मला ऑनलाईन ऑर्डर येते. असं काय वेगळं काही नाही आहे ह्याच्यात की क खूप काही मी खूप असं बोलतात ना खूप काय प्लॅन करून केलेलं नाही आहे. बोलतात ना वरती जो देव बसला ना आणि हे जे असतं आणि आपलं प्रयत्न असेल ना तर ते सगळ्या गोष्टी हे शक्य होतात. फक्त आपण प्रयत्न केला पाहिजे आणि बोलतात ना शंभर टक्के लक्ष देऊन तुम्ही काम केलं तर नक्की तुम्हाला यश मिळतं. तर हेच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगत होते की ऑनलाईन काम मिळण्याचं तुमची मेहनत पण तितकीच महत्त्वाचं आहे. आपण विचार करणार मला घर बसल्या येईल, आता मी व्हिडिओ माझे कोणी बघितलेच नसते तर मला ऑनलाईन काम मिळालंच नसतं. माझं सगळं जे काही आहे शिलाईचं ते दिसतं, त्यामुळं मला ते ऑनलाईन काम इतकं मिळतं. तर चालेल, तुमच्या प्रश्नाचं मला वाटतं उत्तर मी परफेक्ट दिले असेल.